कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Ratnagiri जिल्ह्यामध्ये एक दुःखद अपघात झालाय. Ratnagiri तालुक्यातील खांबडवाडी नाकरे येथे इकोकार आणि दुचाकीमध्ये समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची ही घटना बुधवारी 26 मार्च रोजी दुपारी 2 ते 2:30 वाजता हा अपघात घडला. चंद्रवदन शैलेंद्र शिंदे दसूरकर, वय 29, राहणार उंबरवाडी स्टॉप, नाकरे, Ratnagiri असा अपघातामध्ये जागीच मृत्यू झालेल्या दुचाकी चालकाचं नाव आहे. नाकरे गावामध्ये दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण रस्ते अपघातामध्ये 29 वर्ष चंद्रवदन यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातानं संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात असून गावावर शोककळा पसरली आहे. या अपघातामध्ये इकोकार चालक अनिकेत खाके, राहणार नाकरे, Ratnagiri यालाही दुखापत झालेली असून त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बुधवारी दुपारी चंद्रवदन शिंदे हा आपल्या ताब्यातील दुचाकी घेऊन पावस ते नाकरे असा आपल्या घरी जात होता. त्या सुमारास अनिकेत खाके हा आपल्या ताब्यातील इकोकार घेऊन नाकरे ते पावस असा येत होता. ही दोन्ही वाहनं खांबडवाडी येथे आली असता इकोकार चालक अनिकेत खाकेचा आपल्या कारवरील ताबा सुटला आणि त्यानं रस्त्याच्या विरुद्ध दिशेला जात समोरून येणाऱ्या चंद्रवदनच्या दुचाकीला धडक देत हा अपघात झाला. ही धडक इतकी जोरदार होती की त्यामुळे चंद्रवदन यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. घर अगदी जवळ आलं असतानाच घराजवळ हा अपघात झालाय. हा अपघात त्यांच्या घरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावरती झालेला आहे. त्यामुळे ह्या घटनेची तीव्रता अधिक वाढली आहे. चंद्रवदन यांचं 1.5 महिन्यापूर्वीच लग्न झालेलं होतं. चंद्रवदन शैलेंद्र शिंदे दसूरकर यांच्या मृत्यूनं गावावर शोककळा पसरली आहे. चंद्रवदन हा एक बहुआयामी व्यक्तिमत्वाचा तरुण होता. त्याला ट्रेकिंगची प्रचंड आवड होती आणि तो एक यशस्वी आंबा व्यावसायिक म्हणून ओळखला जात होता. त्यानं वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं होतं आणि नुकतंच 1 महिन्यापूर्वी त्याचं लग्न झालं. नवविवाहित असलेल्या चंद्रवदनच्या अकाली निधनानं त्याच्या कुटुंबावर आणि मित्रपरिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. अपघातानंतर चंद्रवदनचं पार्थिव जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. ही बातमी समजताच रुग्णालयामध्ये नातेवाईक, मित्र आणि परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. चंद्रवदन यांच्या पश्चात त्यांची पत्नी, आई, वडील, बहीण आणि काका असा मोठा परिवार आहे. त्यांच्या अचानक जाण्यानं कुटुंबियावरती मोठा आघात झालेला असून संपूर्ण गाव शोकसागरामध्ये बुडालेलं आहे. तेजस बोरगरे, Kokan katta news, Ratnagiri.